नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
श्री क्षेत्र मुचंडी येथील श्री दरिदेवाच्या यात्रेस सुरुवात. शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी महानैवेद्य तर रविवारी पहाटे सबिना मिरवणूक व पालखी उत्सव. महाराष्ट्र कर्नाटक राज्याच्या सीमेवर असलेले मुचंडी येथील श्री दरिदेव देवाचे मंदिर हे फार प्राचीन असून हे जागृत देवस्थान आहे. श्री दरिदेवाची यात्रा ही दरवर्षी चैत्र पौर्णिमेपासून सुरू होते. श्री दरिदेवाची पालखी व सबीना ही मूळ नक्षत्रात निघते. श्री हरिदेवा दरिदेवाच्या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे श्री दरिदेवाचे मंदिर हे कर्नाटक राज्यातील तिकोटा तालुक्यातील कनमडी ग्रामपंचायत हद्दीत येते. तर श्री दरिदेवाची बहीण देवी जक्कम्मा हिचे मंदिर हे महाराष्ट्र राज्यातील सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील मुचंडी ग्रामपंचायत हद्दीत ओढापात्रातील डोहावर आहे. या यात्रेविषयी व श्री जक्कम्मा देवीविषयी अशी आख्यायिका आहे की श्री जक्कम्मा देवीने आपला बंधू श्री दर्याप्पा हा मल्लेश राज्याबरोबर झालेल्या युद्धात बेपत्ता झाला म्हणून देवी जक्कम्माने आपल्या भावाचा दरिदेवाचा वियोग सहन न होऊन येथील ओढापात्रातील डोहात जलसमाधी घेतली होती. त्यानंतर भगवान श्री शंकर व माता पार्वती देवीने श्री दरिदेवाची व श्री दरिदेवाची बहीण श्री जक्कम्मा देवीची भेट घडवल्याने या यात्रेत प्रथम दर्शनाचा व महानैवेद्याचा मान देवी श्री जक्कम्मा देवी यांना असल्याचं भाविक भक्त श्री जक्कम्मा देवीचे प्रथम दर्शन घेऊन देवीला महानैवेद्य देऊन नंतर श्री दरिदेवाच्या दर्शनाला व देवाला महानैवेद्य देण्यासाठी जातात अशी आख्यायिका आहे. ज्याप्रमाणे श्री खंडोबा देवाला मुरळ्या सोडतात, श्री यल्लम्मा देवीला जोगतणी देवदासी सोडतात, त्याचप्रमाणे श्री दरिदेवाला घुळी सोडण्याची प्रथा आहे. घुळी प्रथा म्हणजे कुटुंबातील एक कर्ता पुरुष, या पुरुषाने दरवर्षी श्री दरिदेवाच्या यात्रेत येऊन त्या ठिकाणी स्नान करून नवीन कपडे घालून आपल्या अंगावर अंबाडा या वनस्पतीपासून वाकाने बनवलेल्या आल्याला चाबकाने फटकारे मारून घेत व फटकारे घेत घेत श्री दरिदेवाच्या नावानं चांग भलं व श्री जक्कम्मा देवीच्या नावानं चांग भलं असा देवाचा गजर करतात. या यात्रेचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे ही यात्रा महाराष्ट्र व कर्नाटक राज्याच्या सीमेवर भरत असल्याने या यात्रेचं संपूर्ण नियोजन हे कर्नाटक राज्यातील कनमडी ग्रामपंचायत यांच्यामार्फत होत असते. यात्रेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कर्नाटक पोलिसांचा बंदोबस्त असतो. तसेच या यात्रेत कर्नाटक राज्यातून आलेले भाविक भक्त यांच्यासाठी कर्नाटक हद्दीत एस टी डेपोची व्यवस्था करण्यात येते, तर महाराष्ट्रातून येणारे भाविक भक्त यांच्यासाठी महाराष्ट्र हद्दीत एस टी डेपोची व्यवस्था तात्पुरत्या स्वरूपात करण्यात येते. श्री दरिदेव हे जागृत व नवसाला पावणारा देव अशी ख्याती असल्याने या यात्रेत देवाला बोललेला नवस पूर्ण झाला म्हणून भाविक भक्त देवाच्या शेकडो पायऱ्यांवरती नारळ फोडून आपला नवस फेडतात. ही यात्रा चांगल्या प्रकारे पार पडावी यासाठी यात्रा कमिटीने भाविकांसाठी सर्व त्या प्रकारच्या सोयी व सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. यात्रा चांगल्या प्रकारे पार पडावी यासाठी श्री दरिदेव देवस्थान कमिटी कनमडीचे कार्याध्यक्ष एम आर तुंगळ, उपाध्यक्ष बी आय पाटील, कार्यदर्शी शिवानंद पुजारी, सदस्य मल्लाप्पा तुंगळ, भीमाराया कोंडी, बसगोंडा पाटील, सदाशिव कोळी, शिवानंद बिरादार, बसवराज पुजारी, महंतेश कोरे, हनुमंत पुजारी, बाबूगोंडा बिरादार, विठ्ठल करवडे, अण्णाप्पा पुजारी आदी पदाधिकारी यासाठी अहोरात्र परिश्रम घेत आहेत.
सांगा की सबीना केव्हा असते आणि पालखी केव्हा असते? आणि
सबीना आयतार नसिकिंजाव.
रविवारी सबीना आणि बोना नैवेद्य.
हां. नैवेद्य शनिवार.
शनिवारी नैवेद्य आणि रविवारी सबीना पहाटेचं.
हां. हां. हां.
आणि यात्रेला कुठल्या राज्यातनं भाविक येतात?
क्या? हां.
भक्त कुठले लोक ह्याच्यातनं येतात राज्यातनं?
हाँ, तो महाराष्ट्र कर्नाटक से आते हैं.
हां, लाखो भाविक असतात.
हाँ.
सत्तावीस तारखेला बोना असते. आयतवारी पालखी फिरवून येते बरं का. आयतवारी पालखी जकवादेव चिलाबाईला फिरवून येते. ज जत्रा कुठले
सत्तावीस तारखेला नैवेद्य आणि अठ्ठावीस तारखेला पालखी सबीना.
नैवेद्य पालखी हां, सबिना.
हे यात्रेचे महत्त्वाचे दिवस आहेत.
हा दिवस आहे.
हां, धन्यवाद.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.